मंडळी, श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील जया एकादशीची ही कथा फार प्राचीन आहे. ही कथा केवळ एक घटना सांगत नाही, तर मनुष्याच्या चुकांमधून मुक्ती कशी मिळते याचा मार्ग दाखवते. खूप पूर्वी स्वर्गलोकात इंद्राचं राज्य होतं. देव, गंधर्व, अप्सरा सगळे आनंदात राहत होते. गंधर्व हे संगीत आणि नृत्यकलेसाठी प्रसिद्ध होते. त्यांचं गायन इतकं मधुर असायचं की देवसुद्धा मंत्र विसरून ऐकत बसायचे. एकदा इंद्रसभेत एक मोठा उत्सव आयोजित केला होता. त्या सभेत गंधर्व पुष्पदंत आणि अप्सरा माल्यवान यांना गायन नृत्य सादर करण्यासाठी बोलवण्यात आलं. दोघेही अतिशय कुशल कलाकार होते. सभा सुरू झाली तेव्हा देव आसनस्थ झाले आणि पुष्पदंतांनी गायन सुरू केले. पण गात असताना पुष्पदंताचं लक्ष देवावरून हटून माल्यवानकडे गेलं. मनात विकार उत्पन्न झाला. त्या क्षणी त्याचं गाणं गायन चुकलं आणि सूर बिघडले आणि मंत्रांची शुद्धता नष्ट झाली. इंद्राने हे पाहिलं आणि त्यांना मोठा अपराध मानला. कारण स्वर्गात कला ही केवळ करमणूक नाही, ती एक साधना असते. रागावलेल्या इंद्राने दोघांनाही शाप दिला, तुम्ही तुमच्या कलेचा अपमान केला आहे, म्हणून तुम्ही स्वर्गातून खाली पृथ्वीवर जाल आणि पिशाच योनीत जन्म घ्याल, असा त्यांना त्यांनी शाप दिला. क्षणात दोघेही स्वर्गातून खाली कोसळले आणि हिमालयाच्या प्रदेशात भयंकर पिशाच बनले. तेथे ते थंडी, भूक, भय आणि एकाकीपणात जगू लागले. पिशाच योनीत त्यांना कोणताही आनंद नव्हता, ना शांती ना समाधान. परंतु पूर्वजन्मातील संस्कार अजूनही शिल्लक होते. त्यांच्या मनात कधीकधी विष्णूचं स्मरण आपोआप यायचं. एकदा माघ महिन्यातील जया एकादशीचा दिवस उजडला. त्या दिवशी प्रचंड थंडी होती. अन्न मिळणं अशक्य होतं. भूक असूनही दोघांना काहीच खाता आलं नाही. त्या दिवशी त्यांनी नकळत उपवास केला, म्हणजे त्यांच्याकडून नकळत उपवास घडला. रात्रभर थंडीने कुडकुडत ते एकमेकांच्या जवळ बसले. त्या वेदनेतही त्यांनी कुणालाही त्रास दिला नाही. मनात अपराध भावना होती, पश्चाताप होता. नकळत त्यांच्या तोंडून विष्णूचे नाव निघालं. सकाळ होताच आश्चर्यकारक घटना घडली. दोघांचं पिशाच रूप नष्ट झालं. ते पुन्हा दिव्य रूपात प्रकट झाले. आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि भगवान विष्णू स्वतः प्रकट झाले. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं, तुमचं पिशाच योनीतून मुक्त होणं हे जया एकादशीच्या व्रतामुळे झालं आहे. नकळत का होईना, पण या दिवशी तुम्ही उपवास केल्यामुळे, संयम ठेवल्यामुळे आणि पश्चाताप झाल्यामुळे तुमची शुद्धी झाली आहे. भगवान विष्णूंनी दोघांनाही पुन्हा स्वर्गात स्थान दिलं. त्यांना सांगितलं की जो कोणी जया एकादशीचं व्रत श्रद्धेने करेल त्याच्या मोठ्यात मोठा पापांचाही नाश होईल. चुकीच्या मार्गावर गेलेलं मन पुन्हा योग्य दिशेला येईल.
ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. देव चूक करणाऱ्याला ताबडतोब नाकारत नाहीत. पश्चाताप, संयम आणि श्रद्धा असेल तर मुक्तीचा मार्ग उघडतो. जया एकादशी म्हणजे केवळ उपवास नाही, तर स्वतःच्या चुका ओळखून मन शुद्ध करण्याचा दिवस आहे. म्हणूनच माघ महिन्यातील जया एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी या दिवशी केवळ अन्नाचा त्याग नाही, तर वाईट विचारांचा, रागाचा, अहंकाराचा त्याग केला तर खरी जया एकादशी फलदायी ठरते. जो कोणी मनापासून या एकादशीचं स्मरण करतो, जो संयम ठेवतो, जो पश्चातापाने स्वतःला सुधारतो, त्याच्यावर भगवान विष्णूंची कृपा नक्कीच होते. झाल्यावर तुळशीचं पान देवाला अर्पण करायचं. डोळे बंद ठेवून दोन मिनिटं शांत बसायचं. या क्षणी मनात विचार आले, आठवणी आल्या, चिंता वर आल्या तरी त्यांना थांबवायचं नाही. फक्त येऊ द्यायचं, जाऊ द्यायचं. काहीच विचार कर म्हणजे काही करायचं नाही. आपण फक्त साक्षीदार व्हायचं. माघ महिन्यातील जया एकादशीला उपवास शक्य असेल तर करायचा, नाही जमला तर तरीही चालतो. तरी अपराधी वाटू द्यायचं नाही स्वतःला. पण या दिवशी अन्नापेक्षा विचार स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तांदूळ टाळता आले तर चांगलं, पण त्याहून जास्त महत्त्वाचं म्हणजे राग, कटू शब्द, वाद टाळणं. आजचा दिवस थोडा सौम्य ठेवा, स्वतःशीही आणि इतरांशीही. कुणी चुकीचं बोललं तरी लगेच प्रतिक्रिया देऊ नका. माघ महिन्यातील साधना ही सहनशीलतेची असते आणि जया एकादशी त्याला विजयाची दिशा देते. दिवसभरात कधीही मन अस्वस्थ झालं की मनातच एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा. कुणालाही कळणार नाही, पण तुम्हालाच फरक जाणवेल. विचार थोडे सैल होतील, मनातली घाई कमी होईल. संध्याकाळी सूर्य मावळताना घरात दिवा लावा. दिव्याची ज्योत पाहताना मनात इतकंच ठेवा, जसा हा प्रकाश अंधार दूर करतो तसं माझ्या आयुष्यातलं संभ्रमही दूर होऊ दे. दोन मिनिटं तसे शांत बसा. शब्दांची गरज नाही, भावना पुरेशी आहे. माघ महिन्यातील जया एकादशीचा हा उपाय कोणतीही तात्काळ चमत्कारी चमत्काराची हमी देत नाही, पण तो मनाला स्थैर्य देतो आणि जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा योग्य निर्णय, योग्य दिशा आणि योग्य वेळ आपोआप समोर यायला लागते. जर मनात एखादी इच्छा असेल तर ती देवाला सांगण्याआधी स्वतःला एक प्रश्न विचारा, मी या इच्छेसाठी संयम ठेवू शकतो का? जर उत्तर होकारार्थी असेल तर समजा या जया एकादशीचा खरा अर्थ तुम्ही समजून घेतला आहे. माघ महिन्यातील जया एकादशी म्हणजे स्वतःवर विजय मिळणं मिळवण्याचा मिळवण्याची सुरुवात.
बाहेरचं सगळं बदलण्याआधी आत काहीतरी शांत करणारा हा दिवस आहे. हा उपाय शांतपणे करा. कुणालाही सांगण्याची गरज नाही, दाखवण्याची गरज नाही. श्रद्धा ही आतली गोष्ट आहे आणि आत बदल झाला की बाहेरचा आपोआप बदलायला लागतं. श्री विष्णू कृपा तुमच्यावर सदैव राहो. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर. मंडळी, तुम्हाला काही चुकीचं वाटलं असेल व्हिडिओमध्ये तर प्लीज कमेंट करून असं सांगा, म्हणजे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती चूक पुन्हा करणार नाही. धन्यवाद.